ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगा येथे पोलीस व सीआयएसएफ जवानांचे पथसंचलन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सदलगा शहरातील प्रमुख मार्गावरून पोलीस व सीआयएसएफ जवानांनी पथसंचलन केलं. येथील शिवाजी महाराज चौकातून पथसंचलनाला सुरुवात होऊन शहरातील राणी चन्नम्मा सर्कल, कोरवी गल्ली, नेहरू चौक, दत्त चौक, पाटील गल्ली, गांधी पुतळा, दर्गा चौक, बसवेश्वर सर्कल मार्गे शिवाजी चौकामध्ये पथसंचलनाची सांगता करण्यात आली.
चन्नम्मा सर्कलमध्ये अंगणवाडी सेविकांनी पुष्पवृष्टी व औक्षण करून जवानांचे स्वागत केले, तर शहरातील विविध मंडळांकडून जवानांवर पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. यावेळी चिकोडीचे मंडल पोलीस निरीक्षक कोडदेवरू, सदलगा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार व कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.